नमस्कार, मी सावनी रवींद्र. सोमेश्वर फाउंडेशन आयोजित पुणे आयडॉल या सुप्रसिद्ध स्पर्धेची प्रमुख पाहुणी म्हणून मी ह्यावेळेस येत आहे, येत्या एकोणीस मेला भीमसेन जोशी ऑडिटोरियम, पुणे इथे. मला खरंच खूप आनंद होतोय, कारण पुणे आयडॉल ही अत्यंत अ, मानाची अशी समजली जाणारी कॉम्पिटिशन आहे, ज्यामध्ये आजवर अनेक ज्यातनं कलाकार घडलेले आहेत. आपल्या संगीतसृष्टीला उत्तमोत्तम गायक ह्या स्पर्धेने दिलेले आहेत आणि ह्यावर्षी या स्पर्धेसाठी मला प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केल्याबद्दल अ, सनीदादा, अ, विनायक निम्हण यांचे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे मनापासून आभार. मी खूप उत्सुक आहे. ह्या स्पर्धेच्या निमित्ताने अ, अगदी लहान वयोगटापासून ते अगदी मोठ्यांपर्यंत अशा खूप मोठ्या गटातली अ, उत्तमोत्तम गाणी, गायक अ, ऐकायला मिळतात. सो याचा नेहमीच आनंद आहे. अ, ह्या स्पर्धेला माझ्या खूप खूप शुभेच्छा. भेटूयात एकोणीस मेला भीमसेन जोशी सभागृह, औंध इथे.